श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, व्हिडिओ असा आहे, भाद्रपद महिन्यात येणारे व्रत म्हटलं की आपल्या सर्व महिलांच्या अगोदर लक्षात येतं ते म्हणजे हरतालिका व्रत. तर हरतालिका व्रत या व्रताच्या दिवशी आपण कोणता पदार्थ उपवासामध्ये चुकून देखील खायचा नाही, तसेच घरामध्ये कोणते 2 पदार्थ आहेत की आपल्याला अजिबातच बनवायचे नाहीत, याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. बघा, उद्या आहे हरतालिका व्रत. यावर्षी मंगळवारी हरतालिका व्रत आलेले आहे. हरतालिका व्रत अगदी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या सुखी जीवनासाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी करतात. तसेच कुमारिका मुली आपल्याला बघा सर्व गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली देखील हे व्रत करतात. मग बघा, आता आपल्याला उद्या व्रत आहे. अगदी लवकर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपली दररोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जी हरतालिका व्रताची पूजा आहे ती करायची आहे. बघा मग आता हरतालिका व्रत या दिवशी आपण जर तितक्याच नियमानं सेवा देखील केल्या आणि नियमानं जर व्रताचं पालन केलं तर आपल्याला अगदी 100% या व्रताचं फळ मिळेल. बघा, या व्रताच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जे तामसिक अन्न आहे, म्हणजे तामसिक अन्नामध्ये मोडतं. आता आपल्याला महिलांना उपवास आहे, पुरुषांना घरातील उपवास नाही, आपल्या मुलाबाळांना, तर आपल्याला हे तामसिक अन्न आपल्या घरामध्ये अजिबातच बनवायचं नाही. त्यामध्ये बघा, कांदा लसूण विरहित आपल्याला जो स्वयंपाक आहे तो आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. तसेच बघा, आपल्याला जी पानांची म्हणजे पानाची कोबी आहे ती आपल्याला अजिबात बनवायची नाही, मसूर डाळ बनवायची नाही आणि मुळ्याची भाजी देखील आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे हरतालिका व्रत या दिवशी अजिबात बनवायची नाही, घरात बनवायची नाही, बाहेर जाऊन देखील खायची नाही. बघा, तामसिक अन्न ग्रहण केलं की मग कुठेतरी उग्रता वाढती, मग घरामध्ये वाद होण्याची शक्यता आहे. मग त्यापेक्षा आपण हे जे जेवण आहे ते आपल्या स्वयंपाकात बनवायचंच नाही. आणि बघा, हरतालिका व्रत या दिवशी अपशब्द बोलायचे नाहीत, घरात वादविवाद शक्यतो होऊ द्यायचे नाहीत आणि एकमेकांसोबत लबाडी खोटं बोलणं देखील आपल्याला करायचं नाही, जेणेकरून आपण हे एवढं श्रद्धेने व्रत करतो त्याचं आपल्याला पूर्ण फळ हे मिळालंच पाहिजे. मग बघा, आपल्याला आता उद्या आपण उपवास नाही त्यांच्यासाठी तर आपल्याला कोणता स्वयंपाक करायचा नाही त्याबद्दल जाणून घेतलं, पण आपल्याला आता महिलांना उपवास आहे तर आता उपवासाचं जर म्हटलं तर बघा अगदी शास्त्रानुसार हरतालिका व्रत हे निर्जला व्रत करतात. कारण की माता पार्वतीने हे जे व्रत आहे ते अगदी 64 वर्ष झाडाची पिकली पानं खाऊन होती माता पार्वती. थंडी, पाऊस, ऊन हे सगळे दुःख सहन केले. ते तिचे श्रम पाहून बघा भोलेनाथ प्रसन्न झाले म्हणावं लागलं आपल्याला. एवढे कष्ट घेतलेत माता पार्वतीने. आणि बघा आत्ताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये असं शक्य नाही की आपण निर्जला व्रत करू शकू. आणि प्रत्येकाच्या शरीर, वैयक्तिक अडचणी, तर बघा आपल्याला आता तुम्ही मग दूध घेऊ शकता, फळं घेऊ शकता, चालेल, पण आपल्याला या हरतालिका व्रतामध्ये आपल्याला भगर जी आहे ती आपल्याला चुकून देखील खायची नाही. या व्रतामध्ये मग तुम्ही साबुदाणा खिचडी घेतली तरी देखील चालेल, तुम्ही म्हणजे बाकी जे ड्रायफ्रूट, फ्रूट सगळ्या प्रकारचे घ्या, पण आपल्याला भगर अजिबात या हरतालिका व्रतामध्ये खायची नाही. जेणेकरून बघा आपण जो काही व्रत करतो त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळेल, माता पार्वतीचा आशीर्वाद मिळेल, आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुख समाधान नांदेल. अगदी आपल्याला छान पूजा करून घ्यायची आहे उद्या बघा. तसेच उद्या व्रत आहे त्यामुळे आपल्याला दिवसभर झोपायचं नाही आणि हरतालिका व्रताला रात्रीचं जागरण करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे बघा उद्याच्याला हरतालिका व्रत या दिवशी आपल्याला या तामसिक अन्नाचे सेवन अजिबात करायचे नाही आणि उपवासाला हा पदार्थ देखील खायचा नाही. अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.